गुड मॉर्निंग, गुड नाईट, सुंदर सकाळ, आपला दिवस शुभ जावो. हे सगळं कुठेतरी वाचल्यासारखं ऐकल्यासारखं वाटतंय का? हो ना? प्रत्येकाच्या फोनमध्ये हे येत असतं, कारण आजकाल जवळपास प्रत्येकाकडे एक मेसेजिंग ॲप आहे ज्याचं नाव आहे व्हाट्सअप. लिहायला एक डिजिटल कागद मिळाला तर माणसं कितीही लिहू शकतात, याचं उदाहरण म्हणजे व्हाट्सअप. अगदी सुरुवात आवडली तर पूर्ण न वाचता मोठमोठे मेसेजेस इतरांना फॉरवर्ड करणं म्हणजे व्हाट्सअप. व्हॉट्सॲपची डेफिनेशन चुकतीये का? आता ते तुम्हीच ठरवा आणि सांगा. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये आपण बघणार आहोत व्हाट्सअपवर कसे बोलावे आणि बोलू नये याविषयी 11 टिप्स. अशा जीवनोपयोगी व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. Tip number 1, WhatsApp forwards. खूप जणांना असं वाटतं की व्हॉट्सअपवर येते ती सगळी माहिती खरी असते. खरं तर व्हाट्सअप ही मत व्यक्त करण्याची जागा आहे, निर्णय देण्याची नाही. त्यामुळे फॉरवर्ड करताना सांभाळावं. आलेला फॉरवर्डेड मेसेज वाचतानाही सांभाळावं, कारण आजकालच्या दुनियेत कोण कोणाला कशा पद्धतीत इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न करेल हे काही सांगता येत नाही. आपणही या नादात चुकीची माहिती तर फॉरवर्ड करत नाही ना, याचा कुठेतरी विचार व्हावा. शक्यतो भले मोठे मेसेजेस फॉरवर्ड करताना समोरची व्यक्ती बघूनच पाठवावे, कारण निरीक्षणानुसार अनेक जणांना रीड मोर अर्थात अजून वाचा किंवा पुढे वाचा असं दिसलं की वाचायचा कंटाळा असतो. त्यामुळे मोठमोठे मेसेजेस त्यांनाच पाठवावे ज्यांची ते वाचण्याची तयारी आहे, नाहीतर अकारण स्क्रीन टाइम वाढवायची गरज नाही. पटलं तर एक लाईक करून पुढे जाऊया. टिप क्रमांक 2, good morning good night messages. अरे बापरे, आता या मुद्द्यावर फारच मिक्स्ड रिॲक्शन्स येतील, कारण काही जणांना असे मेसेजेस करणं आवडतं, बाकीच्यांना आवडत नाही. आता काय करायचं? तर पाठवणारा म्हणजेच सेंडर आणि ज्याला मेसेज मिळतो तो रिसिव्हर. तर या सेंडर आणि रिसिव्हर दोघांनाही जर हे मेसेजेस आवडत असतील तर चालू दे. मात्र ज्याला मेसेज पाठवलाय त्या रिसिव्हरला जर हे आवडत नसेल, अर्थात तो रिप्लाय देतच नसेल, तर पाठवणाऱ्याने लगोलग असे मेसेजेस पाठवणं बंद करावं. समोरच्याने अकारण मेसेज का बरं बघावे? अशाने पाठवणाऱ्याचाही मान राहत नाही, कारण रिसिव्हर रिप्लायच करत नाही. बघा, पटलं तर घ्या. टिप क्रमांक 3, इमोजीसचा योग्य उपयोग. इमोजीज किंवा काही जण याला स्माइलीज असं सुद्धा म्हणतात. व्हॉट्सॲपमध्ये भरपूर इमोजीस असतात, पण त्या इमोजीसचा अर्थ माहीत असेल तरच वापरावा. उदाहरणच द्यायचं झालं तर वेगवेगळ्या रंगाची हार्ट्स असतात. आता कुठल्या हार्टचं कुठलं साईन आहे हे ठाऊक असेल तर ठीक आहे, नाहीतर अर्थाचा अनर्थ होऊ शकतो.
त्यामुळे विचार करून इमोजीज वापरावे. आता काही जण म्हणतील इमोजीज न टाकलेलेच बरे, पण मग अनेकदा मेसेजेस कोरडे वाटू शकतात. आता यावर अजून एक उपाय आहे, तो म्हणजे टिप क्रमांक 4, व्हॉइस मेसेजेस. व्हाट्सअप उघडला आणि कुठल्या व्यक्तीला आपण जर मेसेज करू लागलो तर शेजारीच हिरव्या रंगाची एक माईकची खूण येते, त्यावर टच केलं तर आपण फोनवर बोलल्यासारखे आपला पूर्ण मेसेज आपल्या आवाजात रेकॉर्ड करू शकतो. रेकॉर्ड करून झाला की तो स्वतः ऐकू शकतो, त्यानंतर समोरच्याला पाठवू शकतो. व्हॉइस मेसेजचा फायदा हा की सगळ्या भावना आपल्या आवाजातून समोरच्यापर्यंत पोहोचतात, त्यामुळे गैरसमज होण्याचा धोका थोडा कमी होतो. पण व्हॉइस मेसेज करताना सुद्धा 5 गोष्टींची काळजी घ्यावी. 1, आजूबाजूला फार गोंगाट नसावा. 2, तुमचं बोलणं हे जर फार खाजगी असेल तर ही पद्धत टाळावी किंवा समोरच्याला आधीच तसं सांगून ठेवावं की हेडफोन्स घालून हा मेसेज ऐकावा, नाहीतर सगळी गुपितं बाहेर पडतील. क्रमांक 3, व्हॉइस मेसेजमध्ये आपलं बोलणं स्पष्ट आणि समोरच्याला कळेल असं असावं. क्रमांक 4, थोडक्यात पण महत्त्वाचे मुद्दे मांडावे. आणि क्रमांक 5, व्हॉइस मेसेज रेकॉर्ड करून झाल्यावर पाठवण्याआधी स्वतः एकदा नीट ऐकून बघावा. आता बघूया टिप क्रमांक 5, व्हॉट्सॲपवर नेमकं काय बोलावं. मुळात मेसेजिंग हे ॲप महत्त्वाचा निरोप पाठवण्यासाठी असतं. आता त्यानुसार व्हॉट्सॲपवर काय बोलावं तर क्रमांक 1, कमी शब्द वापरावे जेणेकरून समोरच्याचा वेळ वाचेल पण निरोप मात्र पोहोचेल. त्याला जोडून येतो पॉइंट क्रमांक 2, मुद्द्याचं बोलावं. क्रमांक 3, आपला मेसेज आपल्या शब्दातून पूर्ण पोहोचतोय ना याची काळजी घ्यावी. क्रमांक 4, त्यासाठी पाठवण्याआधी एकदा मेसेज पूर्ण वाचावा. आणि क्रमांक 5, फॉरवर्डपेक्षा महत्त्वाचा निरोप पाठवण्याला प्राधान्य द्यावं. आता काही जण म्हणतील अति महत्त्वाचा निरोप असेल तर येते पुढची टिप क्रमांक 6, महत्त्वाचा निरोप. अत्यंत महत्त्वाचा आणि अर्जंट मेसेज असेल तर व्हाट्सॲप वापरू नये, सरळ फोन करावा, कारण शक्यतो माणसं अजूनही मेसेजपेक्षा फोनच्या इमर्जन्सीला प्राधान्य देतात. आपण कधी कधी असे संवाद सुद्धा ऐकतो की अरे महत्त्वाचं होतं ना तर मग फोन करायचास, मेसेज नाही, बरोबर ना? पटलं तर घ्या. टिप नंबर 7, मेसेजला रिप्लाय. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. फॉरवर्डेड मेसेजेसचं जरा बाजूला ठेवू, मात्र पर्सनल मेसेज जर कोणी केला आणि समोरच्याची ब्लूटिक आली म्हणजेच त्याने मेसेज वाचून घेतलाय तर रिप्लाय करणं हे त्याचं काम आहे. हे न केल्यास पाठवणाऱ्याला चुकीचा संदेश पोहोचतो. ती व्यक्ती विचार करते, अच्छा मेसेज वाचून सुद्धा मला रिप्लाय दिला नाही, यातून गैरसमज वाढतो. क्रमांक 8, व्हाट्सॲप स्टेटस. स्टेटस ठेवण्याविषयी हे 5 मुद्दे महत्त्वाचे आहेत. क्रमांक 1, स्टेटस ठेवताना सावधान. स्टेटस ठेवायच्या आणि वाढवायच्या नादात आपण अत्यंत खाजगी गोष्ट पब्लिकली तर सांगत नाही होत ना, याचा विचार व्हावा. क्रमांक 2, सगळे ठेवतात तर मी सुद्धा स्टेटस ठेवलंच पाहिजे हा अट्टहास नको. क्रमांक 3, आपल्याला जे छान वाटतं, शोभतं तेच स्टेटस ठेवावं.
क्रमांक 4, स्टेटसमध्ये एक विचार मांडलेला असतो आणि त्याच्या अगदी विरुद्ध विचार त्या व्यक्तीच्या प्रत्यक्ष बोलण्यात असतो. अशा वेळी जरा गडबडच होते नाही का? आणि क्रमांक 5, माझं स्टेटस इतक्या जणांनी बघितलं पण अमुक अमुक व्यक्तीने रिप्लाय केला नाही, याच्यावरून गैरसमज करून घेऊ नये. प्रत्येकाला स्टेटसला रिप्लाय करायला वेळ असेलच असं नाही. हां, मात्र त्यात कौतुक करण्यासारखं जर काही असेल तर ते स्टेटस बघितल्यावर लगेच कौतुक करून मोकळं व्हावं. टिप क्रमांक 9, ग्रुप मेसेजेस. व्हाट्सअप ग्रुप ही एक गमतीदार गोष्ट झाली आहे. हां, काही ग्रुप्स खरंच गरजेचे आहेत, महत्त्वाचे आहेत, जिथे आपल्याला तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग होताना दिसतो. अशा एखाद्या ग्रुपचा आदर्श सगळेजण घेऊ शकतात. किमान एक तरी आदर्श ग्रुप प्रत्येकाच्या फोनमध्ये असतोच. आता हा आदर्श ग्रुप व्हाट्सअप फॉरवर्ड्स टाळतो. इथे केवळ कामाचं बोललं जातं, इथे good morning good night messages नसतात. आता यासोबतच एकूणच ग्रुपमध्ये ॲड होताना माणसं माहितीतली आहेत ना हे तपासून बघावं, कारण डिजिटल जगात फसवणूक अगदी सहज केली जाऊ शकते. या ग्रुप मेसेजेसची अजून एक गंमत आहे बरं का, ती म्हणजे अनेक ग्रुपमध्ये असं घडतं की दोनच जण ग्रुपमध्ये बोलत बसतात. दोघांनाच बोलायचंय तर त्यांनी पर्सनल मेसेजवर बोलण्याचा ऑप्शन निवडावा, ग्रुपवर बोलत बसू नये. टिप नंबर 10, बास झालं मेसेजिंग. मेसेजिंग ॲपचा वापर आपल्या जीवनातला अविभाज्य भाग आहे, पण नीट विचार केला तर लक्षात येईल की काही वर्षांपूर्वी कुठेही ॲप्स होती तेव्हा सुद्धा बोलणं होत होतं. मग ही 10 नंबरची टिप काय बरं सांगते? तर मुद्दा क्रमांक 1, सोशल मीडियाचा अतिरेक करत व्हॉट्सॲपच्या नादात आपण आपल्या कुटुंबियांशी संवाद साधत नसू तर इथे घरच्यांशी बोलण्याला प्राधान्य द्यावं. क्रमांक 2, आपण फिरायला गेलोत तर तिथे आपण फोन बघत बसण्यापेक्षा ठिकाण बघूया, त्याचं सौंदर्य बघूया. क्रमांक 3, वाचायची खरंच जर एवढी हौस असेल तर व्हॉट्सॲप मेसेजेस वाचायचे तर वाचावे, पण प्राधान्य पुस्तकाला द्यावं, कारण पुस्तक वाचताना तंत्रज्ञान आड येत नाही, आपलं आपल्याला त्यात रमता येतं तसं रमून जावं. आता पाहूया टिप क्रमांक 11, व्हिडिओ कॉल्स. पटकन कोणाला व्हिडिओ कॉल करू नये, अशाने त्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब होऊ शकते. व्हिडिओ कॉलच्या आधी एक मेसेज करावा, व्हिडिओ कॉल करू शकतो का अशी परवानगी घ्यावी. व्हिडिओ कॉल करताना आपण किमान प्रेझेंटेबल आहोत ना याची काळजी घ्यावी. व्हिडिओ कॉल प्रोफेशनल आहे की पर्सनल त्यानुसार आपले कपडे असावे. कॅमेरा व्यवस्थित सेट करावा. फक्त कपाळच दिसतंय, नाक दिसतंय, तोंडच दिसतंय, फक्त भिंत दिसतीये असे गमतीदार प्रकार घडत असतात, हे टाळावं. याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, अननोन व्हिडिओ कॉल उचलताना जरा सांभाळून राहावं. एक व्हॉट्सॲप वापरायचं तर किती गोष्टी सांभाळाव्या लागतात नाही का? या व्हिडिओमध्ये तर 11च टिप्स आहेत, यापेक्षा अधिक टिप्स तुम्हाला नक्कीच ठाऊक असतील. तुम्हाला ठाऊक असलेली टिप नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा आणि व्हाट्सअप खेळत राहा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हाट्सअप फॉरवर्ड सारखा हा सुद्धा नक्की शेअर करा.